नमस्कार.
नमस्कार सर.
तुम्ही डॉक्टर तारळेकर यांचं शुश्रुषा हॉस्पिटल सेक्टर 6 नेरुळ इथे आलात.
हां,
कृपया तुमचं नाव सांगा.
माझं नाव श्रवण सिंह राठोड आहे.
अच्छा, कुठून आलात तुम्ही?
मी ऐरोलीवरून आलो.
वय किती तुमचं?
50.
50 वय. बरं, काय त्रास होता तुम्हाला?
मला म्हणजे सहसा मी संध्याकाळी राऊंडअपला जायचो, फक्त पाय सुजलेलं मला.
हं, हं.
तर मी ESIमध्ये गेलो, तिकडनं मला दाखवलं, बघितलं आणि त्यांनी मला इकडं पाठवलं.
हं. हां. पाठवलं. बरं.
इकडं आल्यानंतर या हॉस्पिटलमध्ये जी ट्रीटमेंट
आल्यावर डॉक्टरांनी तुम्हाला प्रत्येक गोष्ट समजून सांगितली?
नाही, प्रत्येक गोष्ट समजून सांगली व्यवस्थित, कुठलं काय लपवालपी नाही, काही आहे जे काय स्पष्ट सांगून.
हं. स्पष्ट सांगितलं. ओके. तुमचे काही अनुभव, काही चांगल्या गोष्टी, काही वाईट गोष्टी जर तुम्हाला काही सांगायचं तर सांगा.
नाही, चांगल्याच गोष्टी आहे, असं काही नाही. आपलं व्यवस्थित होतं. प्रत्येक कन्सल्टंट वगैरे जे काय व्हायचे ते व्यवस्थित पारदर्शी, असं लपवालपी काहीच नव्हतं की बाबा हे नाही ते नाही, जे आहे डायरेक्ट क्लिअर सांगितलेलं आहे.
ओके.
आणि मला सर्जरी पण म्हणजे ESIमधनं सर्जरी पण सांगितलेली, दोन्ही ऑप्शन होते मला.
हं. म्हणजे तुम्हाला सर्जरी म्हणजे डॉक्टरांनी स्पष्ट सांगितलं, सेकंड ऑप्शन ठेवलं आहे.
हा, सेकंड ऑप्शन ठेवलेलं सर्जरीचं.
म्हणजे तुम्हाला इंजेक्शन आणि गोळ्यावरच जे ट्रीटमेंट आहे ते केली, त्यामुळे तुम्हाला आता व्यवस्थित वाटतं आहे, नीट वाटत आहे.
ते क्लिअर सफिशियंट आहे. मित्रांनो, हे सांगेन की बाबा तुम्हाला काही वाटत असेल तर कुठल्या हॉस्पिटलमध्ये न जाता इथे या, शुश्रूषाला हॉस्पिटलमध्ये नेरुळ सेक्टर 6मध्ये या.
सेक्टर 6 नक्की. हो.
हे माझा अनुभव, मी माझा वैयक्तिक सांगतोय, मला बरं वाटलं जर. आणि इतर म्हणजे काय लपवालपी काहीच नाही आहे, जे काय आहे समोर समोर जे क्लिअर आहे त्याच्यामध्येच आहे.
धन्यवाद. तुम्ही आपले एकदम चांगले अनुभव आमच्यासोबत शेअर केले, खूप चांगला वाटलं ऐकून. तुम्ही इथे आलात, आमच्यावर विश्वास ठेवला त्याबद्दल धन्यवाद. इथे तुम्ही आलात आणि आमची सेवा घेतली त्याबद्दल तुमचा धन्यवाद.
धन्यवाद.